नमस्कार, मी पंजाब डख. की काय होणार आहे म्हणजे अठ्ठावीस तारखेला एकदा आणि तीस तारखेला एकदा. तर तीस तारखेला तुम्हाला एक सांगू इच्छितो की तीस ऑगस्टला काय होणार आहे की म्हणजे पूर्व विदर्भ म्हणजे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, त्याच्यानंतर लातूर, त्याच्यानंतर काय होणार आहे इकडं जा जालना, मग इकडं जालना, त्याच्यानंतर बुलढाणा, अमरावती, अकोला, म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे तीस आणि एकतीस तारखेला काय होणार आहे, थोडा तीस तारखेला जरा चांगलाच पाऊस पडणार आहे, सारखा म्हणजे रिमझिम रिमझिम पण जोरात राहणार आहे, हे लक्षात. फक्त शेतातून पाणी बाहेर निघणार आहे फक्त. आणि काही भागामध्ये काय होणार, हे सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर हे पाऊस जास्त विदर्भातच जास्त पडणार आहे, म्हणजे विदर्भाकडे जरा जास्त राहणार आणि त्याच्यामध्ये मराठवाड्यामधले काही जिल्हे घेणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. पण सत्तावीस अठ्ठावीस तारखेला तुम्हाला एक सांगू इच्छितो की सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसचा पाऊस काय होणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा इकडं ला-, लातूर, धाराशिव इकडं, त्याच्यानंतर सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, त्याच्यानंतर अहिल्यानगर ह्या भागामध्ये तिकडं जाणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यात जास्त पाऊस काय होणार आहे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ आणि त्याच्यानंतर मराठवाड्याच्या काही जिल्ह्यामध्ये जरा रा-, जास्त राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. ज्या शेतकऱ्यांचे फवारणीची कामे असतील तर तो फवारणी करून घ्या, खतं घालायचे तर खतं घालून घ्या. त्याच्यानंतर काय होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, अं, आपलं आणि त्याच्यानंतर कोल्हापूरवाले, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर सांगली, त्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, कारण की काय झालं, अं, तिकडं म्हणजे एवढा काही मोठा पाऊस येणार नाही, पूर येणे, पूर परिस्थिती काही निर्माण होणार नाही. त्याच्यामुळे पुणेकरांनी लातूर, अं, नांदेड, आपलं कोल्हापूर, अं, कोल्हापूर, सांगली, साताराकडल्या शेतकऱ्यांनी काही चिंता करायची गरज नाही.